समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भाऊबीज हा प्रेम, आपुलकी आणि नात्यांचा उत्सव जपणारा दिवस. याच भावनेतून केदार उद्योग समूह आणि ज्योती सृष्टी फाउंडेशन पलूस यांच्या माध्यमातून गेली 6 वर्ष सामाजिक बांधिलकीतून भाऊबीज भेटवस्तू व हळदी कुंकू समारंभाचा उपक्रम राबवला जात आहे. यंदाचा सोहळा पलूस येथील प्रभाग क्रमांक 4 मधील जिल्हा परिषद शाळा गाडगेनगर येथे माननीय सर्जेराव नलवडे यांना, संस्थापक केदार उद्योग समूह, सौ छाया नलवडे आईसाहेब, सौ सोनाली नलवडे वहिनी यांच्या हस्ते भाऊबीज भेटवस्तू देऊन मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून रामानंद अण्णा पाटील, हनुमंत मोहिते बापू, दत्तात्रय बागल, सागर भाऊ सुतार, रोहितदादा पाटील, विपुल शिंदे, विशाल बुचडे, पृथ्वीराज देसाई यांच्यासह 4 क्रमांक प्रभागातील गाडगेनगर येथील मान्यवर महिला, माता भगिनी उपस्थित होत्या. दिवाळी प्रसंगी प्रत्येक बहिणीच्या घरात आनंदाचा दिवा तेवत राहावा या उदात्त हेतूने या उपक्रमाची परंपरा सुरू झाली असून आज ती सामाजिक चळवळ म्हणून रुजली आहे. गेली 6 वर्षे सातत्याने चालणाऱ्या या सामाजिक उपक्रमातून हळदी कुंकू समारंभ व भेटवस्तू प्रदान कार्यक्रमाच्या माध्यमातून माय माऊलींचा सन्मान करण्यात येत असून समाजातील महिलांचा सहभाग आणि भावनिक एकात्मता वृद्धिंगत होत आहे. हा भाऊबीज उपक्रम केवळ भेटवस्तूंचा नव्हे, तर बहिणींप्रती भावनिक आणि सामाजिक जाणीव जागवणारा आहे. केदार उद्योग समूहाने घेतलेला हा संकल्प समाजातील बांधिलकीचा आदर्श मानक ठरत असून गाडगेनगर परिसरातील माता भगिनींनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हा उपक्रम भावंडांच्या नात्याचे सामाजिक रूपांतरण करून आनंद, सन्मान आणि ऐक्याचा दीप प्रज्वलित करणारा ठरला आहे.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.